RBL बँकेच्या CSR फंडातून रायगडमधील गरीब, गरजू व दारिद्र्य रेषेखालील असणाऱ्या तब्बल 200 शाळकरी मुलींना सायकल व शाळोपयोगी वस्तूंचे वाटप महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते खोपोलीत करण्यात आले. या कार्यक्रमास खोपोली, खालापूर तालुका व रोहा तालुक्यातील 200 विद्यार्थिनी आपल्या पालक व शिक्षकांसह उपस्थित होत्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारीही उपस्थित होते. RBL बँकेतर्फे CSR फंडातून संपूर्ण महाराष्ट्रात 5000 सायकल गरीब व गरजू मुलींना वाटप करण्याचे उद्दिष्ट असून त्याची सुरुवात राज्यात रायगड जिल्ह्यापासून करण्यात आली असून सोमवार 26 मे रोजी खोपोलीतील कारमेल स्कूलच्या सभागृहात 200 मुलींना सायकल वाटप करून झाली. या सायकल व शाळोपयोगी वस्तूंचे वाटप राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते झाले. सदर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. RBL बँकेचे फायनान्स हेड रोहित अगरवाल यांनी मंत्री आदिती तटकरे यांचे स्वागत करून प्रास्ताविक सादर केले. मंत्री आदिती तटकरे यांनी बोलताना RBL बँकेचे आभार मानले व राज्यातील 5000 गरीब, गरजू व दारिद्र्य रेषेखालील मुलींना सायकल व शाळोपयोगी वस्तूंचे मोफत वाटप करीत आहेत या गोष्टीचे विशेष कौतुक केले आणि या उपक्रमाची सुरुवात रायगड जिल्ह्यापासून केल्याबद्दल विशेष आभार मानले. सदर कार्यक्रमास राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, शहर अध्यक्ष मनीष यादव यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका आणि पदाधिकारी उपस्थित होते.
एल बँकेच्या वतीने त्यांच्या CSR फंडमधून राज्यामध्ये 5000 सायकल्स ते गरजू विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, त्याचबरोबर खालापूर, खोपोली, रोहा, कर्जत या परिसरातील विद्यार्थ्यांना ते सायकल उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे आज इथे 200 सायकलचं वाटप होतं. काही दिवसांपूर्वी गेल्या महिन्यात माणगावमध्ये कार्यक्रम झाला, तिथे 100 विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल्स उपलब्ध करून दिल्या आणि आज याच्यामध्ये साधारणपणे 200 मध्ये 120 जे आहेत ते या दोन तालुक्यांमधले होते विद्यार्थी आहेत आणि 80 हे रोहा तालुक्यातले आहेत. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आणि मला खरं तर RBLचे आभार मानायचे आहेत. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयातील जे CSRच्या साठी एक स्वतंत्र जो विभाग आहे त्यांचे सुद्धा या निमित्ताने आभार मानायचे आहेत. RBLचे तर त्यांचे जे आज फायनान्स हेड आहेत ते सुद्धा कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले आणि 5000 सायकल्स राज्यामध्ये जे उपलब्ध ते करून देत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी रायगड जिल्हा सुद्धा निवडला याचा आम्हाला विशेष आनंद आहे. आत्ता जवळपास 22 गावांमधले जे विद्यार्थिनी आहेत त्यांना त्यांनी जे अतिशय दुर्गम भागातील आहेत, त्याचबरोबर दारिद्र्य रेषेच्या खालील आहेत, म्हणजे खरंच गरजू जे आहेत त्यांना हे सायकल्स हे ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहेत. खरं तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे त्यांना सूचना होत्या की साधारणपणे 5000 सायकल जे उपलब्ध करून देणार आहेत त्याच्यामध्ये नागपूर जिल्हा सुद्धा आहे, पण त्याच्या आधी जे इतर जिल्ह्यामधले आहेत त्यांना त्यांनी उपलब्ध करून द्याव्यात आणि मग शेवटचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री महोदय सहभागी होणार आहेत. मी RBLचे सर्व जे खालापूर, कर्जत, त्याचबरोबर खोपोली, माणगाव, रोहा इथले जे सर्व विद्यार्थी आहेत, सगळ्या ज्या शाळा आहेत, व्यवस्थापन आहे त्यांच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने त्यांचे आभार मानते. आणि हा उपक्रम दरवर्षी ते करणार आहेत, तर दरवर्षी रायगड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये समावेश असावा अशीच आमची तर त्यांना विनंती राहील.